धनगर समाजाचा प्रश्न पुढच्या अधिवेशनामध्ये सोडवणार असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं, पण मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलेला आहे. विरोधकांनी सरकारला विधानसभेत यावरून देखील जाब विचार-, विचारला आणि विशेष म्हणजे पहिल्यांदाच फडणवीस सरकार मुस्लिमांच्या आरक्षणाबद्दल सकारात्मक दिसलं. पाहूयात टीव्ही नाईनचा यावरचा स्पेशल रिपोर्ट.
मुस्लिम समाजही आरक्षणासाठी आक्रमक, आरक्षणासाठी कोर्टात जाण्याचा इशारा, तर मुख्यमंत्रीही काहीसे पॉझिटिव्ह.
मागासवर्ग आयोगाची कुठली शिफारस आम्ही नाकारलेली नाही. त्या मागासवर्ग आयोगाने जर त्या संदर्भातली शिफारस केली तर त्या संदर्भातली पुढची माझी माझी तयारी आहे.
मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण मिळणार आहे. धनगरांच्या आरक्षणासंदर्भात पुढच्या अधिवेशनात एटीआर येणार आहे. तर आता मुस्लिमांच्या आरक्षणाचं कसं, हा मुद्दा मुस्लिम आमदार आणि राष्ट्रवादीनं विधानसभेत लावून धरला आणि सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला.
जो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है। जो सरकार निकम्मी है, वो सरकार बदलनी है।